नमस्कार मंडळी, शिल्पासोबत स्वादिष्ट चविष्ट आणि बरंच काहीमध्ये स्वागत आहे. तर पहा, आज आपण ही पोकळ्याची भाजी बनवलेली आहे. तर ही भाजी कशी बनवायची ते आपण पाहणार आहोत. तर अतिशय साधी सोपी अशी रेसिपी आहे. पोकळा ही तांदुळजा माठ आणि राजगिरा यांच्याशी साधर्म्य असणारी एक पालेभाजी आहे. काही भागात याला पोकळी या नावाने ओळखतात. पोकळा प्रामुख्याने खानदेशातील धुळे, नंदुरबार आणि जळगाव तसेच कोल्हापूर या ठिकाणी आढळतो. हिरवा पोकळा आणि तांबडा पोकळा असे या भाजीचे दोन प्रकार असतात. तर आपल्याकडे आज तांबडा पोकळा आहे. तर हा तांबडा पोकळा कशा प्रकारे बनवायचा आहे ते आज आपण पाहणार आहोत आणि थोडी याची माहिती आपण पाहणार आहोत. पोकळ्याची भाजी खाल्ल्याने रक्त वाढते. त्याच्यामध्ये फॉलिक ॲसिड नावाचा स्रोत असतो, ज्याने रक्तात ॲनेमिया कमी होऊ शकतो. आयर्नची कमतरता भरून काढते पोकळ्याची भाजी आणि हिमोग्लोबिन निर्माण करण्यास मदत करते. ही एक पौष्टिक आणि चविष्ट पालेभाजी आहे. ती खाल्ल्याने आपल्या शरीरास अनेक फायदे होतात. या भाजीमध्ये लोह आणि प्रथिने भरपूर प्रमाणात असतात, म्हणून योग्य प्रमाणात ही भाजी खाल्ली जावी. तर पहा, अशा प्रकारे ही भाजी दिसते. तर आपल्याकडे लाल पानांची ही भाजी आहे. पहा, आता ही भाजी आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे. चाळणीमध्ये थोडंसं पाणी घालण्यासाठी ठेवलं आहे. आता आपण गॅस ऑन करून डायरेक्ट तव्यामध्ये ही भाजी घातलेली आहे. तव्यामध्ये फारच चविष्ट होते म्हणून आपण तव्यामध्ये करतोय. तुम्ही कशातही भाजी करू शकता. आता फक्त या भाजीला छानपैकी परतून घ्यायचं आहे. तर आपण या भाजीला छान परतून घेऊयात. तर पहा, अशा प्रकारे ही भाजी आपण छानपैकी परतून घेत आहोत. मस्तच पहा किती छान दिसते ही भाजी आणि फार चविष्टही लागते. तर तुम्ही अशा प्रकारे भाजी करून बघा. अतिशय साधी सोपी अशी रेसिपी आहे. आता या भाजीला आपण झाकण ठेवणार आहोत थोडंसं 2 मिनटं. लगेचच शिजते ही भाजी. आणि या भाजीची देठही आपण सोलून घेतलेली आहेत. देठामध्ये भरपूर लोह असतं म्हणून ते वाया नाही जाऊ द्यायचं, ते घ्यायचं. तर बघा, अशा प्रकारे भाजी आता आपली शिजलेली आहे बऱ्यापैकी. तर मध्ये आपण थोडंसं असं भाजी सरकवलेली आहे आणि मध्ये थोडंसं रिकामा जागा ठेवलेला आहे. तर त्याच्यामध्ये आपण आता फोडणी करणार आहोत. तर याच्यामध्ये आता आपण तेल घालून घेतलेलं आहे छानपैकी. तेल छान कडकडीत असं मस्त गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला लसणाची फोडणी करायची आहे. तुम्ही हवं तर कांदा वगैरे तुम्हाला वाटत असेल घालावा तर तुम्ही घालू शकता, पण फक्त लसणाच्या फोडणीवर भाजी अतिशय उत्तम लागते. आता बाजूला आपण थोडीशी हळद घालून घेतलेली आहे भाजीवर आणि मध्ये आता आपण लसूण घालून घेणार आहोत. लसूण चिरून घेतलेला आहे, तुम्ही ठेचून देखील घेऊ शकता.
आता छानपैकी या लसणाला परतून घ्यायचं आहे मस्त. आणि बघा परतून घेऊन आपण मिक्स केलेलं आहे. आणि सगळ्यात शेवटी आता याच्यावर आपण मीठ घालत आहोत, कारण का आधी मीठ घातलं की भाजीला भरपूर पाणी सुटतं, म्हणून मी आच बंद करून मग मीठ घातलेलं आहे. तर अशा प्रकारे आपली पोकळ्याची भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही अशा प्रकारची भाजी करून बघा आणि तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटद्वारे कळवा. अतिशय पौष्टिक अशी ही भाजी आहे, तर तुम्ही अवश्य आहारात ही भाजी ठेवा. Bye bye, good day, take care.